नमस्कार मंडळी, असं म्हटलं जाते जेव्हा इंद्रपद प्राप्त करण्यासाठी राजा बळीने शंभर यज्ञांचा संकल्प केला तेव्हा वामन रूपाने अवतरित विष्णूंनी श्री शमी विघ्नेशाची आराधना केली आणि त्यांच्या कृपेने बळी यज्ञांचा विध्वंस करून श्री शमी विघ्नेश वक्रतुंड या नावाने गणेश मूर्तीची स्थापना केली. आणि या शमी विघ्नेशाचे दर्शन करायला जेव्हा मी आदासाला पोहोचलो तेव्हा अकरा फूट उंच असलेल्या गणेशाच्या डोळ्यात बघताच मन शांत झाले आणि तोंडून निघाले ते फक्त गणपती बाप्पा मोरया. आणि सोबतच प्रश्न पडला, मोरयाच का, कोण होते मोरया गोसावी? तर मोरेश्वराच्या आशीर्वादाने जन्म झालेल्या मोरयांचा गणेश भक्तांना अष्टविनायकाचे दर्शन एकाच ठिकाणी घडावे असा हेतू होता आणि त्यांची अष्टविनायक यात्रा पूर्ण होताच श्री सद्गुरू नयन भारती गोसावींनी मोरयांना नाथपंथ संप्रदायाची दीक्षा दिली आणि अशा प्रकारे मोरया गोसावी बनले. नंतर मोरयांची सिद्धी गोरगरिबांच्या दिनदुबळ्यांच्या संकट निवारणासाठी राबू लागल्या आणि बहुत जनासी आधारू झालेल्या मोरयांना ध्यान साधण्यासाठी वेळ मिळत नव्हता. तेव्हा मोरया किवजाईच्या जंगलात निघून गेले, जिथे मयुरेश्वरांनी त्यांना दृष्टांत दिला आणि पवना नदीच्या तीरावरील चिंचवड गावी राहायला आणि महिन्याच्या विनायकी चतुर्थीस मोरगावास यायला सांगितले. मयुरेश्वराच्या आज्ञेप्रमाणेच श्री गोसावी वयाच्या एकशे सतराव्या वर्षापर्यंत चिंचवड ते मोरगाव वारी करत होते. पण एकदा वयाने वृद्ध झालेल्या मोरयांना मोरगावास पोहोचण्यास उशीर झाला आणि मंदिराचे बंद दरवाजे बघून व्याकुळ झालेल्या मोरयांच्या डोळ्यातून अश्रू निघू लागले. तुझी ये भेटीची बहु आस रे मोरया, देखिता बहुत झाले दिवस रे मोरया. हा मोरेश्वरांचा धावा ऐकून मयुरेश्वर मोरयांच्या समोर प्रकट झाले आणि म्हणाले, अरे मोरया, कशासाठी एवढा अट्टहास करतोस? आपल्यातले द्वैत्य अद्वैत्य संपले आहे. आपल्या दोघांमध्ये कोणताच भेद उरला नाही. तू आणि मी एकच आहोत. असे म्हणून मयुरेश्वरांनी सांगितले, तू आता वृद्ध झालास, तुला मोरगावास येण्याची गरज नाही, मीच तुझ्या बरोबर चिंचवडला येतो. आणि दुसऱ्या दिवशी कऱ्हा नदीत सूर्याला दुसरे अर्घ्य देत असताना तांदळारूपी श्री मंगलमूर्ती हातात प्रकट झाली आणि त्याच वेळी आकाशवाणी झाली, हे मोरया, मी तुझ्या भक्तीने प्रसन्न झालो आहे. मी तुला वरदान देतो की भविष्यात माझ्या नावापुढे लोक तुझे नाव घेऊन जयघोष करतील. आणि तेव्हापासूनच मंगलमूर्ती मोरया आणि गणपती बाप्पा मोरया असा जयघोष प्रचलित झाला.